खाते नुसतं सांगत नाही आहे, म्हटलं शूट करावं जरासं. आणि सुकट पण एकदम मस्त झाले आणि करी तर लईच भरली झाली, मला लई आवडली आंब्याची करी. हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात सगळे? I hope so सगळे छान असाल. आणि सकाळी मी उठले सात वाजता आणि आता वाजले सव्वा आठ, सगळं आवरेस्तवर वाजले. आणि तुम्हाला आज मी काय दाखवणार आहे मंडळी, तर आवळ्याचं लोणचं. एका ताईने मला खूप दिवसापूर्वी कमेंट केली होती की ताई आवळ्याचं लोणचं दाखवा, पण काय दाखवायचं जमलं नाही. आणि आता की सीझनचा शेवटचा आवळा आहे आणि म्हटलं आता बनवावं थोडंसं. आता मिळतं इथून पुढे आवळे, पण त्या त्या टेस्टचे नसतात ज्या टेस्टचे आपण म्हणजे जे सीझनमध्ये असतात. आता मोरावळा पण संपलेला आहे, सोहमकडे नेलेला आणि माझ्याकडचा पण. आणि दाखवते तुम्हाला, त्याचा फक्त की नाही हे राहिलंय, रस राहिलाय, पण हा खूप छान लागतो बरं का. काल मी ह्याचा की नाही सरबत बनवून प्याला, थोडंसं पाणी टाकायचं याच्यामध्ये आणि प्यायचं, भारी लागतो एकदम मस्तच. आणि त्याचा सगळा ह्याच्यामध्ये असा अर्क उतरलाय ना आवळ्याचा, त्यामुळे इतकं भारी लागतंय ना, ते खूप छान लागतंय. आणि इकडे मी घातलेले आहेत आवळे भिजत, त्याच्यामध्ये की नाही रात्री थोडासा असा चुना टाकायचा, म्हणजे काय होतंय आवळ्यामध्ये जो जसा थोडासा तुरटपणा असतो ना तो निघून जातोय, कमी होतोय थोडासा, निघून नाही जात, ओरिजिनल तसं ते ओरिजिनल असतंय. आणि भिजत घातलेत मी रात्रभर. तर ह्यांनी बोलले की अगं आवळ्याचं लोणचं सगळं करू नकोस, थोडंसं कर आणि थोडा मोरावळा कर. त्यांना आवडला तो मोरावळा. म्हटलं थोडासा मग अर्ध्या किलोचा लोणचं करावं आणि अर्धा किलोचं मोरावळं करावं. तर मंडळी ऊन आलेलं आहे, बघू शकता तुम्ही ऊन kitchen मध्ये आमच्या. इकडचं सगळं मी आवरले आणि इतकं भारी ऊन आलंय, कडक ऊन आहे. आणि म्हटलं आता ऊन आलंय तर थोडंसं लोणचं की नाही मला असं कट करून उन्हामध्ये एक दहा पंधरा मिनटं किंवा एक अर्धा तास सुकत ठेवायचं आहे. आणि किच हॉलमध्ये जी गॅलरी आहे ती क्ली क्लीन केली मी, आणि तिकडं आता सगळं ते लोणचं वगैरे थोडं सुकत ठेवते, म्हणजे कापून की नाही ते सुकत ठेवायचं, म्हणजे वर्षभर लोणचं टिकतं. आणि दाखवते तुम्हाला मी कसं बनवते लोणचं. चला मंडळी मग काहीतरी थोडंसं करूया, आधी खाऊन घेते काहीतरी. रात्री की मी गाजरचा हलवा बनवलेला फ्रीजमध्ये आहे.
आणि साहेबांना सांगितलेलं सकाळी, आणि साहेब दिसत नाही आहेत कारण की त्यांचं ऑफिस आहे, मॉर्निंग ड्युटी आहे त्यांची, आणि ते गेलेत. त्यांना बोललेले की मी घेऊन जावा थोडासा हलवा, पण त्यांनी बहुतेक नेलेलं नाही आहे, विसरलेत ते. मी झोपले होते, उठलेच नाही. तर सकाळी ते खूप लवकर जातात, मी सकाळी मॉर्निंग ड्युटीला मग टिफिन नसतोय, त्याच्यामुळं. चला थोडासा हलवा खाऊन घेते आणि मग थोड्या वेळाने चहा घेऊ, पण त्याआधी की लोणचं कट करू, म्हणजे ऊन जायला नको. तर हा आहे हलवा. तुम्ही सकाळी सकाळी हलवा खाणार आहेस काय म्हणाल, तर थोडासा खाऊन घेते. आता काय होतंय, एकटे असले की नाश्ता काय बनवायचा प्रश्न पडतोय. थोडासा असा रसरशीत ठेवला ना की तो असा कोरडा होतो नंतर, आणि मग किती छान झालंय मस्तच. या मंडळी सगळे खायला हलवा, आणि पटकन बनवून घ्या बरं का. आता हलवा म्हणजे गाजरं स्वस्त झालेली, आमच्या इथे वीस रुपये किलोने भेटलेली, त्याच्यामुळं मी आणलेली. दोघांना किती का लागणार आहे, संपलाच नाही. खाऊया हलवा, कारण की ऊन छान आले, वारं पण सुटले, थंडी आहे असं वाटत नाही, गरमी आहे. आहा, काय झालं, हलवा खूप छान लागतोय, पोरांना फार आवडतो हलवा. छोटे छोटे आवळे जे आहेत ना त्याचा मी मोरावळा करणार आहे, आणि मोठ्या आवळ्यांचा लोणचं. आवळे जर आधी पुसून घ्यावे, ओले नाही आहेत, तसे सुकले आहेत.
आवळे कापून झालेत. आता ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आणि हळद घालायची आणि सगळं मिक्स करून व्यवस्थित उन्हामध्ये आपल्याला थोडं सुकवायचं आहे. असं केल्याने की नाही आवळे वर्षभर म्हणजे आवळ्याचं जे लोणचं आहे ते वर्षभर टिकतं, अजिबात खराब होत नाही, म्हणजे बुरशी वगैरे अजिबात लागत नाही. त्यामुळे नेहमी की नाही आवळ्याचं लोणचं करताना सुकवायचं. आधी मी कपड्यावर घालणार होते, म्हटलं थोडंसंच आवळ्याचं लोणचं आहे तर ताटातच घालावं म्हणून ताटातच घातलेलं आम्ही सुकत. आणि ऊन होतं, एक दोन तास होतं ऊन, त्याच्यामुळं दोन तास मी उन्हामध्ये हे आता सुकवून घेणार आहे आणि नंतर मग लोणचं बनवणार आहे. तर मंडळी हे मोरावळ्याचं जे रस आहे ना उरलेला, हा ह्याचा सरबत बनवायचा. तर कसा बनवायचा तुम्हाला दाखवते. काय विशेष नाही आहे याच्यामध्ये की नाही ऑलरेडी गूळ आणि साखर आहे. साखर खूप कमी आहे, गूळच वापरला आहे मी जास्त, अगदी थोडी एक दोन चमचे साखर वापरली होती. आणि हा की नाही सकाळ सकाळी उठल्यावर एक ग्लास प्यायचा, खूप छान केसांसाठी वगैरे. तुम्हाला जर आवळा खायला आवडत नसेल तर मी असा रस पिऊ शकताय असा आवळ्याचा. याच्यामध्ये बघा आवळे आहेत एक दोन, मस्त गुलाबजामुनसारखे लागतात. हे आमच्या साहेबांनी त्याचं नाव गुलाबजामुनच ठेवलं आहे. आता एक दोन चमचे आपण घेऊया, एवढा घ्यायचा. त्याच्यामध्ये काहीच घालायची गरज नाही, मीठ गूळ साखर सगळं घातलंय. आता आपण याच्यामध्ये पाणी ओतायचं. उन्हाळ्यामध्ये बर्फ टाकला तरी चालेल, पण आता एवढी गरमी नाही आहे त्यामुळे सकाळी आपण बिना बर्फचा पण पिऊ शकतोय. वाव, आहा मस्तच टेस्ट आहे, इतका मस्त लागतोय ना, एकदम भारी. असं वाटतं की आपण ते सरबत विकत आणून पितो बघा तसं वाटतंय. मुख्यतः याच्यामध्ये गूळ पण आहे आणि आवळ्याचा परफेक्ट फ्लेवर आहे. वा वा, नक्की बनवून प्या असं. आणि तो मोराळ्याचा तो रस असतो ना तो वापरला पण जातोय आणि छानच लागतोय. तुम्ही पाहुण्यांना द्याल ना तर म्हणतील की हा विकतचं सरबत आहे का. सकाळचा बेड आवरायचा राहिलेला असं तर मी आवरत नाही बेड, साहेबच आमचे आवरतात, पण कधी असे सुरतुके वगैरे पडलेले असले तर ते सगळं मी आवरून घेते. त्यांनी सकाळी उठून बेड आवरायचं काम त्यांचंच असतंय, कारण की आपल्याला सकाळी बेड आवरत बसलो तर मग इतर कामं राहतात, त्यामुळे मी बेड बीड आवरायची कामं असतात ती दुपारच्या वेळेला करते, पण साहेब आमचे आवरून जातात. असे आवळे सुकलेले आहेत बघा, ह्याच्यातलं मॉइश्चर कमी झालंय आणि एक दोन तास मी ठेवले होते, ऊन होतं तोपर्यंत. आणि आता मसाला घेतलाय मी, म्हणजे लोणच्याचा मसाला करायला, त्यासाठी धने घेतलेत आणि हे जिरा आहे, ही थोडीशी कलोंजी आहे, मोहरी आहे, बडीशेप आहे आणि हे मेथीदाणा आहे. हिंग लागणार आहे आपल्याला आणि लाल तिखट लागणार आहे, काश्मीरी मिरची पावडर घालणार आहे मी. हा मसाला नाही आहे, म्हणजे नॉर्मल आपला मसाला जो असतो तो नाही आहे. आणि आता भाजून घेऊया. त्यासाठी मी इथं कढई ठेवली आहे गॅसवरती आणि हा सगळा एकत्र मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. खूप असा भाजायचा नाही, अगदीच गरम करायचा. बऱ्यापैकी भाजलंय, म्हणजे आपल्याला असा मसाल्याला हात लावला ना की असा चटका लागला पाहिजे, एवढंच भाजायचं, नाहीतर मग कडवट होतो. तर मसाला थंड करायसाठी काढून घेऊया आणि ह्याच्यामध्ये आपल्याला तेल गरम करत ठेवायचं आहे ह्याच कढईमध्ये. त्याच्यासाठी मोहरीचं तेल वापरलं तर चांगलं होईल, पण माझ्याकडं मोहरीचं नाही आहे, त्यामुळे मी हे शेंगदाण्याचं तेल घातलेलं आहे. हे आपल्याला थोडं गरम होऊ द्यायचं आहे आणि हा मसाला तोपर्यंत आपण ग्राइंड करून घेऊया. मसाला ग्राइंड करून घेऊया आपण. त्याच्यामध्ये घालायचं आपल्याला हे लाल तिखट एक दोन चमचे, तुमच्या चवीनुसार घाला आणि हिंग घालूया. आता हे ग्राइंड करून घेऊया. तर मसाला मी घेतलाय ग्राइंड करून, तुम्ही बघू शकता. खूप असा बारीक नाही करायचा, असा जाडा भरडाच ठेवायचा. तर तेल गरम झालंय, आता थंड करायला ठेवलंय. तर तेल थोडंसं काढून घेतले मी, म्हटलं बघू नंतर लागलं तर घालू, कारण लोणचं कमी आहे आणि थोडंसं गरम आहे बरं का तेल, अगदी म्हणजे आपलं बोटाला चटका लागेल इतकं गरम आहे. आणि आता आपण हा मसाला की नाही या गरम तेलामध्ये घालून घेऊया. अगदीच कोमट आहे, जास्त म्हणजे असं गरम नाही आहे. मला वाटतं अजून जरा तिखट घालायला हवं. नॉर्मल लाल मिरची पावडर तुमच्याकडे असेल ना तर ती पण घालू शकताय. आता झालंय, याच्यामध्ये आपण लोणचं घालून घेऊया. हळद घातलेली नाही मी वेगळी, कारण हळद घालूनच आपण ते सुकवले हळद आणि मीठ. अजून थोडंसं मीठ घालूया याच्यामध्ये. मस्त दिसतं की नाही, अगदी मसाला पण छान झालाय.
थोडासा बघा हा इतका मसाला ठेवलाय मी, जरासा अगदी कधीतरी लागतो आपल्याला कशाला पण आचारी भाज्या करताना. आता हे की नाही आपण असंच ह्याच्यामध्ये की नाही एक तासभर झाकून ठेवूया आणि नंतर मग बरणीत भरूया. आता स्वयंपाक काय करायचा हा विचार करतच होते मी आणि तसं तर तब्येत माझी म्हणावी तशी बरी नाही आहे, हसताना वाटते मी पण चेहऱ्यावरून माझ्या समजतच असेल तुम्हाला. आणि आता रसाळ वहिनींचा फोन आलेला, बोलल्या की या जेवायला माझ्याकडे एकट्या आहे तुम्ही तर. तर आता काय सांगायचं, असं छान मैत्रिणी असल्या तर मग असं कधीतरी नाही म्हणताय पण येत नाही. नको म्हणत होते मी करणार आहे, आणि मी पण काय करणार होते, भात आणि अंड्याची आमटी करणार होते. तर त्या बोलल्या ना या मी सुकट वगैरे बनवणार आहे, याच बोलल्या. म्हटलं तर जाऊया, एवढं त्यांनी बोलवत आहेत तर. आणि चला मंडळी जाऊया वहिनींच्या घरी आणि त्यांनी कसं सुकट बनवतात ते तुमच्याशी त्यांची रेसिपी शेअर करते मी, तुम्हाला बघा आवडते का. चला तर मंडळी जाऊया वहिनींच्या घरी. हाय वहिनीने जेवायला बोलवले मला. आता सुक पण तुमची सुकट असं थोडी आहे, सुकटची रेसिपी दाखवूया बरं का.
काय नाही, मी त्यांच्याकडे जेवले नाही. हा. म्हणून मी थांबले, म्हटलं तुम्ही येणार.
बनवणार होते मी.
या बघ.
होय म्हटलं आता एकटीसाठी काय करावं, कुठून आणली बाजारात ना?
हे ना जरा चुरा बाजारातून त्या दिवशी नाही का तुम्ही बोलल्या तेव्हाच मी आणलेली,
हां त्याच्या एकदा माणसाकडे चांगली भेटते, पण ते एक नवीन विकल्प भेटते.
पण मुहूर्तच नाही लागला त्याला बनवायला. उंदरी म्हणजे आहे ना
तुमच्याकडे सूप नाही ना? पाकडून नाही आमची, पाकडून निवडून भरून भाजून ठेवायची.
हो, खडं पण येतलंय तरी बरेच काढले मी, काही नकोच घ्यायला म्हणते मी, खडले
होय असतात खडं त्याच्यात. हे आहे वहिनींचं kitchen. kitchen तर मी खूप वेळाला दाखवलंय, नवीन नवीन बघणारे असतात ना.
नाही किती वेळा बघितलंय. पसारा पसारा आहे
ए kitchen म्हणजे असणार की, एवढा पसारा याला पसारा म्हणतात होय, तेवढा तरी असतोयच की.
ते आता मी साफ केलंय, घाण होतंय घाण.
अहो तेवढा असते kitchen म्हणजे असणार ना. माझा तर एवढा पसारा असतोय. लोणचं घातलं मी जरा आवळ्याचं,
आणि मी आणलं होतं मध्ये त्या मध्ये गणपतीच्या ह्याच्यात आणि खराब होऊन गेले.
विकतच नाही आवळे होय.
हा नाही आवळे आवळे पिवळे पडले
तुम्ही पाण्यात ठेवायचे जरा, आधी करायचे असेल ना मोरावळे वगैरे जरा पाण्यात घालून ठेवायचे.
नाही हो, तिखट लोणचंच करत होतो मला.
लोणचं पण सुकवायचं जरा उन्हात बरं का वहिनी, कापून ते मग चांगलं होते लोणचं, टिकते वर्षभर.
ते काय गेल्या वर्षीच आहे अजून.
लोणचं बाई खात नाहीत पोरं वगैरे, आपण हौशेने करतो.
नाही मलाच आवडतं ते.
आपण एकटं खाऊन किती खाणार आहे.
हा ना.
आमच्या घरात पण तसं झाले हल्ली, कोणी खाणार नाही, पोरं तर नाहीत, आणि आमच्या साहेबांचं तर काय.
नाही एकदा एक वर्ष केलं ना मी, एक किलोचे केले होते, अर्धा किलोचे आवळ्याचे केले होते, पटकन संपलं दहा पंधरा दिवसात.
हम्म हम्म हम्म
छान झालं ते एकदम चवीला.
उन्हात ठेवायचं म्हणजे लोणचं टिकते.
नाही तर जाऊ दे त्यांच्याकडे.
आधी काय काय भाजून घेताय
हम्म.
बघा. आता sukat recipe दाखवते तुम्हाला. तर सुकट आधी भाजून घ्यायची आणि मग धुवायची ना वहिनी.
हम्म.
इकडे ठेवलेत अंडी पण उकडायला.
मी भात केलेला वहिनी माहिती का? <laughs> आता अंडे दोन होते माझ्याकडं, म्हटलं दोन अंड्याची आमटी करायची.
शाम को खाने का शाम.
काय शाम को खाणे का.
ती वेस्ट वेस्ट मधनं आणले होते आम्ही.
वाळलेले कुठे भेटले तुम्हाला एवढे छान? छान आहेत वाळलेले.
वेस्ट वेस्ट बघा कपडे घडी करत नाही
वहिनींनी I F बीची मशीन घेतली. कसं ओपन करायचं वहिनी? फ्रंटचं खेचलं की येतं? हां,
मग कपडे काल दोनदा राहुल
पण आमचं माझं वर टॉप ओपनचं आहे ना, टॉपची टॉप लोडची. हे I F बीची घेतली वहिनींनी नवीन. आत्ता कधी ना वहिनी, आत्ताच कधी घेतले ना?
आठ दिवस झाले.
हे आम्हाला सांगितलं नव्हतं तुम्ही घेतली मशीन म्हणून.
आता लगेच मी घेतली.
आणि ती जुनी पण आहे ना तुमची?
हम्म?
जुनी पण आहे ना अजून?
हो ते बाहेर आहे ती गोदरेज.
ती कुठल्या कंपनीची आहे? आणि कपडे काय ते भांडी घासायची मशीन पण आहे का बरं का वहिनी? सगळ्या मशीनी आहे त्यांच्याकडे, फॉरेनमध्ये असल्यासारखं आहे.
आपणच राहत नाही फॉरेन.
म्हणजे फॉरेनमधल्या लोकांच्याकडे सगळ्या मशीनी असतात, तसं यांच्याकडे भांडी घासायची मशीन सगळे.
कशी लावली गेलं
भारी आहे बाबा हे. मला म्हणतात हे घ्यायची का, बोलले मला त्या दिवशी घ्यायची का मशीन?
या हो
मी म्हटलं थांबा जरा विचार करून सांगते.
घेऊन जा. इन्स्टॉलमेंट आम्हाला कळलं पण नाही ते कधी फिटलं.
हां, घ्यायला पाहिजे खरं आहे ते. भांडी घासायचं सगळ्यात जास्त कंटाळा येतो मला.
अरे तरी तरी ठीक आहे.
हां, आता दोघंच आहे म्हणून ठीक आहे, डॉलू आली तर विचार करणार आहे मी पण.
काय नाही कापून तेव्हा चिर गेली नवीन आणायचं.
हां, माझं तर ते पडलं आणि फुटलं माहिती आहे का, कांदे कापायचं पडून खाली फुटलं, लाकडी होतं.
ते लाकडात होतं ना ते तिनं असं मोठी सुरी अशी झाली ना त्याला शिरच गेली.
हां, हम्म. कांदा खूप लागतो ना सुकटला, कांदा लसूण आणि टोमॅटो ना.
हम्म.
तर आम्ही रेसिपी शूट करतो हे विसरलो होतो ना वहिनी, <laughs> बोलल्या बोलल्याच्या नादात. तर ह्याच्यामध्ये त्यांनी लसूण घातलाय आणि कांदा घातलाय. ही आहे सुकट. आणि आमसूल घालणार वहिनी, आमसूल घालणार आहे, टोमॅटो नाही.
हो टोमॅटो घालायचं की
टोमॅटो पण घालायचा.
टोमॅटो घातला तर थोडासा घालायचा आमचं जरा चांगला
आणि सुकट धुवून घेतात बरं का, कोणी कमेंट नका करू धुतली नाही वगैरे.
भाजून धुवायलाच लागतं की
होय.
धुतले असते का
टोमॅटो घातलाय, तर टोमॅटो मऊ झाला की मग सुकट.
काय
तर हळद टाकले, कांदा लसूण मसाला टाकलेला आहे.
मग टाकून झालं काय दाखवायला लागलं
हा, ते लक्षात येत नाही ना आपल्या गप्पा मारत मारत. आणि आता टाकतात मीठ.
बस ना.
मीठ थोडं बेतान टाकायचं, कारण हे ह्याला पण मीठ असते ना खारवलेलं. पण हे छान आहे सुकट ना.
हम्म, आता चांगलं दिसायला लागलं.
हम्म.
अजून एकदा खाल्लेली आपण तुमच्या घरी एकदा, अजून एकदा आपण पार्टी केली तेव्हा.
दोनदा.
हा सुकट.
एकदा आपण ह्याला पण नेली होती.
हा मा कुठं माथेरानला गेलतो तेव्हा हिने सुकट नेलेली.
माथेरान.
पण ह्यांच्याकडचा पारंपरिक पदार्थ नाही आहे हा ना,
आमच्यात कोणच नाही खात.
खात नाही.
तर आमच्याकडे भेटत पण नाही ना, कोणी इकडनं दिलं तर.
हा नाही आमच्याकडं खातात, आमच्याकडं खूप खातात. आमच्या घरात सतत असते आईकडे आमच्या. आ
मला हे इथं आल्यानंतरच माहिती पडलं म्हणजे खाल्लं.
आई आमची तव्यात करते जास्त, तवा असतो ना भाकरीचा त्याच्यात.
हा,
आणि ते पण ती मिरची घालून करते. मिरची घालून आमसूल घालायचं, टोमॅटो, कांदा, लसूण आणि मिरची, तिखट नाही घालत. जसं तव्यात परतायचं ते पटकन खायचं, त्याला काय शिजायला लागत नाही काय नाही जास्त. आपण ह्यात बरेच लोक मसाला घालून पण करतात, वांग पण घालतात त्याच्यात.
वांग बटाटा पावटा
हां वांग बटाटा तो पण रस्सा भारी होतोय, वांग बटाटा आणि पण ह्याचा सुकटीचा रस्सा.
ते आगरी लोक लग्नात करतात तो
आमच्याकडं सुकट म्हणत नाही, zinge म्हणतात त्याला.
javla.
हां javla, कोकणी लोक javla, पण आमच्याकडे झिंगेच.
ते कोकणी होते आमच्यावरती राहायला, त्या द्यायच्या केलं ते, तेव्हापासून सवय लागली मला.
हम्म. हां आणि एकदा सवय लागली की छान वाटते खायला भाकरीबरोबर. सुकट झाले बनवून आणि वहिनीनी इकडं अंड्याचं कालवण बनवून घेतलंय. मसाला घातलाय त्यांनी, मसाला करून ठेवलेला कांदा खोबऱ्याचा, आणि तो मसाला परतून घेतलाय आणि त्याच्यामध्ये अंडी अशी कट करून घातलेली आहेत आणि त्या त्याच्यामध्ये गरम पाणी घालणार आहेत थोडं.
अंडी वरून टाकतात, फक्त ग्रेव्ही करून ठेवलेली असते.
हां हां
आपण असं करायला गेलं ना सगळं ते बलक निघत.
खत तिथलं बल्क निघतंय. ते काय करायचं असतं? झालेलं आहे भाजी आणि anda curry, करी मसाला काही म्हणते. शिफ्टिंग म्हणजे ते काय झालं, <laughs> आपण गप्पा मारत मारत अर्धवट शिफ्ट केलंय.
नंतर करते म्हणा, नंतर करते सांग. हाय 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 पण हाय, टिकले टिकले.
टिकले टिकले पिवळा बलक.
ए रे
रे गणू बस,
येते म्हणा, बसायला पण इकडे बोलव गणेश.
काय बोलू त्यांना सांगू आणि ना बाळ जेवला होता. म्हणजे जेवून बसली, मला भूक लागली, चल जेवूया.
आम्ही तुमची वाट बघतोय.
दोन वाजता तेव्हा शेवटचं होता आमचं.
कुठला पिक्चर बघत होता?
मी पण नाही, मी काय काय बनवू काय बनवू म्हटलं चल
असाच इंग्लिश लावला होता हा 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 हा.
आणि मला खास बोलवलंय बरं का जेवायला,
हे बनवूया मग त्यांना त्यांना फोन
हा,
सुकट खायला.
केला मी.
नाही, मी येणार होते.
हां,
मी दहा जुवाचीच बसली होती ती पिक्चर बघत. म्हटलं ह्या जेव्हा बसत बसत म्हणून म्हटलं जाते.
ह्या म्हणलं चला हे बनवते ह्यांना पण.
तर आम्ही खातोय नुसतं सांगत नाही आहे, म्हटलं शूट करावं जरा असं. आणि सुकट पण एकदम मस्त झाले आणि करी तर लईच भारी झाली, मला लई आवडली आंब्याची करी. त्याच्यामध्ये कांदा लसूण मसाला आहे आणि खोबऱ्याचं वाटण आहे ना,
हम्म, कांदा खोबरं.
एकदम मस्त झाला. आजची ट्रीट खूप छान होती, मजा आली जेवून.
अचानक.
अचानक घरी असं पण मी ते एकट्याला कंटाळाच आलेला.
ते माहित होतं मला. त्या दिवशी पण मी बसले बसले पण जेवायला उठले.
हां,
ते पण नाही दोन डोसे खाल्ले, ते मला दिले चार.
भूकच नाही हो, नाही कसले चार, भूकच नाही तर आता पण मला तसंच होतं. असं कुणी असलं थोडंसं की बरं असते आपल्या माहेरी गेल्यासारखं हे नाही.
आता एवढे दिवस राहून आल्या ना तुम्ही, त्यामुळे माहेरी.
जायला कुठे माहेरी कुठे गेले? लोणचं भरून ठेवूया. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करायला विसरू नका. भेटूया अशा नवीन छान छानशा रेसिपींसह. तोपर्यंत सगळ्यांना बाय, सी you soon. चला, आवळ्याचं लोणचं झालेलं आहे. आता आपण हे उन्हामध्ये ठेवूया. उद्या सकाळी, आता हे रात्रभर असंच ठेवायचं आणि दोन तीन दिवस याला उन्हामध्ये ठेवायचं, म्हणजे वर्षभर टिकतं.